नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला आपल्या युडायस प्लसवर विद्यार्थ्यांना प्रमोट कसे करावे याबद्दलची माहिती घ्यावयाची आहे. त्यासाठी आपण गुगलवर जायचं. गुगलवर गेल्यानंतर युडायस प्लस हे नाव टाईप करायचं. ही लिंक ह्या ठिकाणी आपण युडायस प्लसला गेल्यानंतर आपल्याला खाली अशा पद्धतीच्या लिंक मिळतात. त्याच्यातल्या आपण स्टुडंट मॉड्यूलवर जाऊ. स्टुडंट मॉड्यूलवर गेल्यानंतर आपल्याला स्टुडंट डाटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम अशा पद्धतीचे येतं. या ठिकाणी सिलेक्ट स्टेट आलं, त्याच्यात आपण महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट केल्यानंतर त्याला गो म्हणायचं आहे. गो म्हटल्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने आपली पूर्ण माहिती दिसते. ह्यानंतर आपण युजर I D जो मी ऑलरेडी माझ्या मोबाईलला सेव्ह असल्याकारणाने मी तो डायरेक्ट टाकतो. टाकल्यानंतर कॅप्चा कोड ह्या ठिकाणी टाकावायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर कॅप्चा कोड हा स्मॉल लिपीत सी बी ए आठ पाच दोन. आता कॅप्चा कोड टाकल्यानंतर मी लॉग इन केले. लॉग इन केल्यानंतर लिंक ओपन झाली. या ठिकाणी अटेन्शन आणि academic year two twenty four twenty five has been started असं म्हटलेलं आहे. त्याच्याकरता आपण ह्या ठिकाणी क्लिक केलं. गो चोवीस पंचवीस ह्या ठिकाणी शाळेची जी इन्फॉर्मेशन आली तिला क्लोज केलं. हा जो या ठिकाणी बाण दिसतोय आपल्या सत्यमेव जयते याच्याजवळ, त्या ठिकाणी आपण त्याला क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने सर्व टॅब दिसतात. ह्या टॅबमधून आपल्याला प्रोग्रेस ॲक्टिव्हिटी याच्यावर जायचं आहे. या प्रोग्रेस ॲक्टिव्हिटीला आपण आलो. आल्यानंतर आपण या ठिकाणी प्रोग्रेस मॉड्यूल, व्ह्यू समरी, नंतर प्रमोशन समरी आणि फायनलाइज प्रोग्रेशन, म्हणजे ह्या तिघं टॅब ह्या ठिकाणी आहेत. तर आपल्याला याच्यातनं आपण गो ह्याच्यावर सिलेक्ट करू. गोवर आल्यानंतर आपण ह्या ठिकाणी खाली आल्यानंतर आपल्याला सिलेक्ट क्लास, मग जो वर्ग घ्यायचा आहे तो वर्ग आपण घेतला. अकरावीचा वर्ग घेतला, सेक्शन ए घेतलं. घेतल्यानंतर आपल्या वर्ग आपल्या शाळेत जर दोन तुकडे असतील तर सेक्शन ए सेक्शन बी येईल आणि जर कधी नसेल तर सेक्शन येणार नाही. आणि जर कधी आर्ट्स आणि सायन्स असेल तर तुम्ही आर्ट्सला ए केलेलं असेल किंवा सायन्सला ए केलं असेल तर त्या पद्धतीने ते घ्यावायचे आहेत. त्याच्यानंतर आपण गो करायचं. गो केल्यानंतर ह्या पद्धतीने मुलांची नावं ह्या ठिकाणी आली. ह्या ठिकाणी सर्वात पहिले आपण ह्या अक्षदा नावाच्या मुलीच्या मार्क भरणार आहोत. त्यासाठी आपण काय केले, त्यांची पूर्ण प्रोसेस पाहिली. प्रोसेस पाहिल्यानंतर आपल्याला त्या मुलीचे नाव दिसले, सिलेक्ट वर्ग दिसतोय आपल्याला, वर्ष दि वर्ष सिलेक्ट करायचे आहे, त्याच्यानंतर किती टक्के मिळाले मार्क त्याची माहिती आहे, नंतर त्याच्या व्यतिरिक्त किती दिवस ती शाळेत राहिली याची माहिती आहे, नंतर ती कोणत्या शाळेत तो कशी शिकली कुठे शिकते त्याबद्दलची माहिती आहे, नंतर अकरावीला सायन्सला एक का कोणत्या वर्गात परत तिला घ्यायचे आहे त्या वर्गाची डिटेल माहिती आणि नंतर अपडेट करावायचे आहे. परत जर समजा तुम्हाला असं वाटलं की बा मला माझ्या कॅटलॉगप्रमाणे नावं घ्यायचे तर तुमच्या रोल नंबर एकचे नाव या ठिकाणी टाकायचं. ते टाकल्यानंतर याला सर्च करायचं. सर्च केल्यानंतर त्या पद्धतीची नावं त्या ठिकाणी येतील. आता आपण अक्षदाची माहिती भरू. अक्षदा भूषण पाटील ह्या मुलीला आपण अकरावीची परीक्षा दिली असल्याकारणाने तिला प्रमोट केलेलं आहे. ती जर नापास झाली तर नापास not passed ह्या पद्धतीने ती प्रमोट होईल. जर परीक्षा न देता ती प्रमोट झाली असेल तर त्याबाबतसुद्धा या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे. ती परीक्षेच्या अगोदर ती डिसकंटिन्युटेड असेल म्हणजे ती शाळेत शिक शिकणं परीक्षेच्या अगोदर शाळेत आली नाही किंवा परीक्षा दिली नाही त्याच्यासाठी हा टॅब आहे. किंवा रिपीटर असेल आणि ती परत अजून तिची इच्छा असेल किंवा मला त्याच वर्गात शिकायचे आहे त्या विद्यार्थ्याला, त्यासाठी हा टॅब आहे. ह्या ठिकाणी आपण प्रमोट केल्यामुळे, परीक्षा घेऊन प्रमोट केल्यामुळे ह्या हीच टॅब येईल. ही टॅब आल्यानंतर तिला पंच्याहत्तर टक्के मिळाले. ह्या ठिकाणी टक्के टाकताना फक्त पूर्ण पूर्णांकातच टाकावेत. ह्या टाकल्यानंतर ह्या ठिकाणी आपण मी आता पंच्याहत्तर टक्के टाकले. जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपण पंच्याहत्तर टक्क्याच्या पुढे डॉट ठेवला तर तो डॉट ठेवल्यानंतर सिलेक्ट होणार नाही, सिलेक्ट होणार नाही. याच्यानंतर आपण आपण किती मुलं हे किती दिवस ते शाळेत आली याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. तर त्या मुलांची उपस्थिती आपण दोनशे एकवीस दिवसाच्या आत ह्या विद्यार्थिनीने दोनशे अठरा दिवस शाळेत उपस्थिती दिली आहे त्याबद्दल तिची त्या ठिकाणी माहिती आली. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ती कोणत्या शाळेत शिकत आहे, जर ती प्रमोट होऊन आपल्या शाळेत शिकत असेल तर study in the same school, किंवा तिने ह्या शाळेतनं नाव काढून दुसऱ्या शाळेत गेलेली असेल तर त्याच्यासाठी टी सी घेऊन गेले असेल तर त्या बाबतीतला आपल्याला त्या ठिकाणी उल्लेख करावायचा आहे. नंतर ते आ बारावीला कोणत्या वर्गात जाणार आहे तर बारावीला सायन्सच्या वर्गात असल्याकारणाने तिला ए घेतलेला आहे. आता ह्या ठिकाणी अपडेट केलं. जर मी इथे पॉईंट ठेवला तर असा प्रॉब्लेम येईल, नाही तर मग ह्या पद्धतीच्या जर कधी पॉईंट ठेवला तर पॉईंट ठेवल्यानंतर अपडेट होताना ह्या पद्धतीने प्रॉब्लेम येतो. म्हणून या ठिकाणी मार्क देताना यांना पूर्णांकात द्यावे. ह्या पद्धतीने पूर्णांकात दिल्यानंतर आता पहा ही मुलगी प्रमोट झाली. असा मेसेज आल्यानंतर ती मुलगी प्रमोट झाली. अशा पद्धतीने आपले सगळे विद्यार्थी प्रमोट करावेत आणि प्रमोट केल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांची माहिती व्यवस्थित प्रत्येक वर्गाची माहिती ही प्रमोट झाल्यानंतर नंतरच फायनलाइज करावयाची आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. माझा हा U D I S प्लसच्या प्रमोशनच्या बाबतीतला व्हिडिओ आपणास आवडला असेल तर आपण निश्चित ह्याला सबस्क्राईब करावं, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं अशी माझी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.